3. lakhachya kotichya gappa.
स्वाध्याय.
प्रश्न 1. आकृत्या पूर्ण करा. अ. गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. काही प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर येरझारा घालू लागले. दोन प्रवासी दगडी बाकावर बसले आणि त्यांनी गप्पा सुरू केल्या. काही जणांनी बुकस्टॉलवरून वर्तमानपत्र घेतले आणि ते वाचता वाचता जागेवर आडवे झाले. ते दोन प्रवासीसुद्धा कंटाळले. मग त्यांनी चहा मागवला आणि पुन्हा गप्पा रंगल्या. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला. व्हिसा काढला. 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले. काकांनी दिलेले खास घड्याळ राजाने आताच वापरण्यासाठी बाहेर काढले. प्रश्न 2. योग्य विधान शोधा. 1. लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. 2. म्हातारा व तरुण करोडपती होते. 3. तरुण वकिली करायला परदेशात जात होता. 4. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. उत्तर: दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. आ. 1. म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. 2. म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. 3. म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते. 4. म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. उत्तर: म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. प्रश्न 3. तुमच्या शब्दांत लिहा. अ. समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाधारे लिहा.
उत्तर. भामट्यांनी बॅगा पळवल्या हे पाहिल्यावर समोरच्या बाकावरच्या प्रवाशाला काका पुतण्याबद्दल सहानुभूती वाटली आणि आश्चर्यसुद्धा वाटले. त्या प्रवाशाचे म्हणणे मला तर पूर्णपणे पटले. एक तर प्रवासामध्ये उचले भुरटे चोर संधी शोधतच असतात. खरे तर सर्वांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. आपल्याकडे काय काय आहे, विशेषतः पैसा अडका किती आहे, मौल्यवान वस्तू किती आहेत, हे मोठ्याने बोलून सांगू नये. पोलिसांमध्ये तक्रार देण्याची त्या प्रवाशाने केलेली सूचना मला पटली. अशावेळी ताबडतोब पोलिसांची मदत घेतली पाहिजे. विशेष म्हणजे कोणताही परिचय नसताना त्या प्रवाशाने त्या काका पुतण्याला खर्चासाठी पैसे देऊ केले. यातून त्या प्रवाशाचा दयाळू स्वभाव प्रत्ययाला येतो. कोट्यवधीच्या रकमा असलेल्या बॅगा पळवल्यावरही काका पुतणे शांत कसे, हे आश्चर्य वाटण्यासारखे होते. त्या प्रवाशालाही तसे आश्चर्य वाटले, यात नवल काहीच नाही. आ. पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. उत्तर. सुरुवाती सुरुवातीला ते दोघेजण काका पुतण्याच आहेत, असे मला वाटले. इतकेच नव्हे तर त्या दोघांचे बोलणे मला खरेच वाटले. पुतण्या शिक्षणासाठी इंग्लंडला जाऊ पाहत आहे आणि श्रीमंत काका त्याला संपूर्ण मदत देऊ पाहत आहेत. काकांबद्दल आदर वाटू लागला. पुतण्याला मात्र पैशांची फारशी किंमत नसावी, असे वाटू लागले. पुढे मात्र लाखो, कोटींच्या गप्पा पटेनाशा होतात. त्यातही विशेष म्हणजे 10 कोटी, 80 लाख, 40 तोळ्यांचे सोन्याचे दागिने इतक्या गोष्टी प्रवासातल्या बॅगेमध्ये मावणे शक्यच नाही. कोणताही शहाणा माणूस इतके पैसे व दागदागिने अशा प्रकारे रेल्वे प्रवासात घेऊन जाणे शक्यच नाही. त्यामुळे सगळे खोटे वाटले. लोकांची केवळ गंमत करावी, म्हणून ते अशा गप्पा मारीत असावेत, असे वाटू लागले. पण शेवटी सत्याचा उलगडा होतो. अ. खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. 1. राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? प्रश्नार्थी वाक्य. 2. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. विधानार्थी वाक्य. 3. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. आज्ञार्थी वाक्य. 4. म्हणजे मला पुन्हा 10 रुपये दंड बसणार. उद्गारार्थी वाक्य.
खालील तक्ता पूर्ण करा. शब्द भावाला, मूळ शब्द भाऊ, सामान्य रूप भावा. शब्द शाळेतून, मूळ शब्द शाळा, सामान्य रूप शाळे. शब्द पुस्तकांशी, मूळ शब्द पुस्तक, सामान्य रूप पुस्तका. शब्द फुलाचा, मूळ शब्द फूल, सामान्य रूप फुला. शब्द आईने, मूळ शब्द आई, सामान्य रूप आई. ई. खालील शब्दसमूहांचा वाक्यांत उपयोग करा. 1. गप्पा रंगणे. वाक्य: बऱ्याच वर्षांनी घरी आलेल्या काकांशी मोहनच्या छान गप्पा रंगल्या. 2. पंचाईत होणे. वाक्य: या वर्षी सहलीला जायचे नाही असे सरांनीच म्हटल्यावर सर्व विद्यार्थ्यांची पंचाईत झाली. ई. खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्ये पुन्हा लिहा. 1. त्यांचा खेळातील दम संपत आला. उत्तर: त्याचा खेळातील दम संपत आला. 2. कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. उत्तर: कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. 3. क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. उत्तर: क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. विनोदी साहित्य लिहिणाऱ्या साहित्यिकांची नावे व त्यांचे साहित्य यांचा शोध आंतरजालाच्या सहाय्याने घ्या. त्याची यादी तयार करा. आलटून पालटून, मधुकर धर्मापुरीकर. दोन फुल एक हाफ, तंबीदुराई. एकापेक्षा एक, सुधीर सुखठणकर. खसखशीचा मळा, ह. शि. खरात. खालील तक्ता पूर्ण करा. शब्द मुंबईला, मूळ शब्द मुंबई, सामान्य रूप मुंबई, विभक्ती प्रत्यय ला, विभक्तीचे नाव द्वितीया, चतुर्थी. शब्द सोन्याचे, मूळ शब्द सोने, सामान्य रूप सोन्या, विभक्ती प्रत्यय चे, विभक्तीचे नाव षष्ठी. शब्द भारतात, मूळ शब्द भारत, सामान्य रूप भारता, विभक्ती प्रत्यय त, विभक्तीचे नाव सप्तमी. शब्द गाडीने, शब्द मूळ गाडी, सामान्य रूप गाडी, विभक्ती प्रत्यय ने, विभक्तीचे नाव तृतीया.
धन्यवाद. चॅनेल ला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.